श्री स्वामी समर्थ. आषाढी एकादशी ही 2025मध्ये 6 जुलै या दिवशी साजरी केली जाणार आहे. आषाढी एकादशीला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाचं मानलं जातं. वर्षामध्ये एकूण 24 एकादशी असतात आणि त्यातली आषाढी एकादशी सर्व एकादशींची महाराणी मानली जाते. आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू हे योगनिद्रेमध्ये जात असतात आणि आषाढी एकादशीच्या वेळेस आपल्याला काही विशिष्ट वस्तूंची खरेदी करायची असते, जेणेकरून श्रीहरी विष्णूंची कृपा आपल्यावरती कायम प्राप्त राहील. आपल्या देवघरामध्ये आपल्याला ही वस्तू जी आहे तर ती घेऊन यायची असते. यामुळे आपल्या घरातील सर्व पैशांच्या अडचणी दूर होतात, आपली प्रत्येक कामे मार्गी लागतात आणि जीवनामध्ये घराची, पतीची, मुलांची भरभरून प्रगती होत असते. त्याचबरोबर घरातील भांडण, कटकट, वादविवाद देखील दूर होत असतात. आता कोणत्या वस्तू आपल्याला खरेदी करायच्या आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर तुम्हाला आषाढीएकादशीपर्यंत काय करायचं आहे, आपल्या देवघर हे आपल्या घराचा केंद्रबिंदू मानला जातो आणि देवघरामध्ये जर ह्या वस्तू असतील तर घरातील वातावरण देखील शुद्ध असतं. त्यामुळे घरामध्ये लक्ष्मी नारायणाची मूर्ती ही आवर्जून असायला पाहिजे. याच व्हिडिओमध्ये वास्तुशास्त्रानुसार मी ज्या काही आपल्या देवघरामध्ये आपण लक्ष्मी नारायणाच्या मूर्त्या ठेवायला पाहिजेत अशा मूर्त्या टॅग केलेल्या आहेत, त्या ठिकाणाहून तुम्ही खरेदी करू शकता. आणि जर आपण लक्ष्मी नारायणाची मूर्ती आपल्या देवघरामध्ये ठेवली तर पती पत्नीमध्ये प्रेम संबंधसुद्धा खूप जास्त प्रमाणामध्ये वाढत असतात. त्यानंतर घरामध्ये दुसरी वस्तू जी आपल्याला पाहिजे देवघरामध्ये ते म्हणजे कुबेर यंत्र, स्त्रीयंत्र आणि गाय आणि वासराची मूर्ती. आता यापैकी कोणतीही एखादी वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. जर ऑलरेडी तुमच्या देवघरामध्ये ह्या मूर्ती असतील तर तुम्ही त्या खरेदी करू नका, आहे त्यांचंच तुम्ही व्यवस्थितपणे पूजन करू शकता. सर्व मूर्ती आणि वस्तू वास्तुशास्त्रानुसार कोणत्या असायला पाहिजे त्या मी या व्हिडिओमध्ये टॅग केलेल्या आहे. फ्लिपकार्टवरनं तुम्ही त्या नक्कीच खरेदी करू शकता. चेक करा. श्री स्वामी समर्थ.